नमस्कार मंडळी, तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा माझा लुक थोडा वेगळा आहे, सदरा वगैरे घालून मी आता कुठे जातो आहे माहिती आहे? मंदिरात जातो आहे. आमच्या मंदिराचा 21वा वर्धापन दिन आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे मंदिराचा, म्हणजे कार्यक्रमाचा. आणि त्या कार्यक्रमाला मी आणि सुचिता होमाला बसणार आहे. काय गं ये तू? हां बटू हो. सुचिता बघा कशी दिसते, थांबा थांबा, सुचिताचा लुक बघा काय कशी दिसते, सांगा कमेंट करून सांगा. प्रवीण, सुचिताने लगेच म्हाका कामाक लावले आणि बटवो घेऊन ये म्हणत सांगितलं. तर चला बटवा घेतला, हे कशाला लागतं काय माहिती. तर आज आम्ही होम जो असतो ना तिथे मी आणि सुचिता बसणार आहोत. तर बघूया काय, फर्स्ट टाईम पहिलाच एक्सपिरियन्स आहे, याच्या अगोदर असं कधी <laughs> बसलो नाही आहे पूजेला वगैरे. बघूया काय होते. चला इकडे ना जेवणाची तयारी सुरू आहे बघा, जोरदार जेवणाची तयारी सुरू आहे. अगा पूजेची तयारी वगैरे झालेली आहे बघा, मांडावळ वगैरे केली आहे इथे भटजींनी मस्तपैकी. हे आमचे भटजी आणि हा देव बाप्पाला पहिले नमस्कार करूया देवाला. बाबा
दोघांनी हात जोडायचे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव.
असा तीन वेळा दोन दोन वेळा.
परत परत उचलायचा. पुण्याहम दीर्घमारस्तु, तुमच्या लावा पुण्याहम दीर्घमारस्तु.
बाबा माझा
परत खाली टेकवा, परत उचला पुण्याहम दीर्घमारस्तु, परत लावा पुण्याहम दीर्घमारस्तु. टोपी काढा. तांदूळ आता हे बघा, मय्यम म्हणून एक शब्द आहे, तेवढा तुम्ही म्हणायचा, बाकी आम्ही भटजी म्हणणार, कळलं ना?
Okay okay.
हात जोडून म्हणायचं मय्यम सहकुटुंबे महाजनांना.
मय्यम. भटजी काय सांगतील ना तसं तसं करावं लागतंय. फर्स्ट टाइम आहे माझा आणि वेगळा अनुभव घेतोय.
हा.
यजमानी नको यार, बाहेर जाऊया नको ना.
आला ना, झाले आता पूजा सुरू झाली आहे आणि आता होमाची तयारी सुरू आहे व इकडे. आणि आम्हाला सांगितलंय कुठे जाऊ नका, मध्ये मध्ये तुम्हाला बोलवलं जाईल अशी ऑर्डर दिली आहे भटजींनी. तर आम्ही इथेच थांबणार आहे, बघूया काय करतायत.
देवासुरप्रभाविधीय सकलमाशकण्ठे नवनकृतेन श्रमो विकारोपे शाक्य भवदमङ्गमस्य सिद्धार्था नैव क्वचिदपि स देवासुर.
पेटतली घापकन हो. ना सगळे रांग लागले, गर्दी बघा किती आहे, भरपूर गर्दी झाली बाबा. एकदाची पूजा, जेवतो. बघा जेवण बघा काय आहे. तर आम्ही ना मंदिरातून आता घरी आलोय आणि सगळं आता होम वगैरे झाला आहे आणि आता भरपूर गर्दी आहे, जेवणाला पण गर्दी आहे आणि दर्शनासाठी पण रांग लागली. तर आता मी घरी आलो आहे हे चेंज करण्यासाठी, हे चेंज वगैरे करून मग परत मंदिरात जाईन. आणि संध्याकाळी आज काय दशावतार नाटक आहे, तर तेही तुम्हाला दाखवतो. तर चांगला होता एक्सपिरियन्स. फर्स्ट टाईम म्हणजे हां होमाला असं मी फर्स्ट टाईमच बसलो आणि त्याच्या अगोदर लग्नाला पुण्यवचन वगैरे त्यावेळी बसलेलो आपण, आम्ही दोघी पण. तर चांगला एक्सपिरियन्स होता. तर थोड्याच वेळात मी कपडे वगैरे चेंज करूया आणि मग मंदिरात. मी ना घरी गेलो आणि झोपलो, आराम केला आणि आता टेम्पो सकाळी धुवायला टाकलेला, तो आणायला गेलेलो. अरे
पप्पा
धुवायला गेलो तर टेम्पो धुतलेला घेऊन आलोय. आणि बघा आता मंदिराच्या इथे आलोय. हा हो, टेम्पो धुतला. तर ना मी घराकडे झोपलो आणि आता यांनी उठवलं मला, 5:30 वाजले. तर ही लोक म्हणतात आता समुद्रावर जाऊया. तर यांना समुद्रावर एक राऊंड मारून घेऊन येतो. आता तरी संध्याकाळ झालीच आहे, जाईपर्यंतच काळोख होईल माझ्यावर. तर पटकन जाऊन येतो समुद्रावर. मी ना या लोकांना खवणे बीचवर घेऊन आलोय. हे बघा उतरले टेम्पोतनं. हे बघा, बाय, ए जावा जावा, येतो.
कसला धडधडाय धाडलं.
<laughs> ये येतो येतो जाऊन. तर गाडी लावायला इथे जागाच नाहीये बघा, पूर्ण फुल पार, म्हणजे दोन्ही साईडने गाड्या लागल्यात, पुढे टर्न करायला पण जागा नाहीये. आता काय करू समजत नाही. ती सुचिता आणि पुढे गेली सगळी. मी गाडी पार्क करेपर्यंत मला उशीर झाला. बघूया काय करताय. हो, तर आम्ही खवणे बीचवर आलोय. खवणे गर्दी बघा किती आहे, बापरे. कयाकिंगसाठी गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. बापरे, ते बघा तिकडे काय ते बघा, जत्रा, कयाकिंगची जत्रा आहे. आणि मस्त असा सूर्यास्त होतोय. वाव, इकडे काय ते बघा, गोवा झालं इकडे, खवणे बीचचं गोवा. <laughs> भारी एकदम सूर्यास्त होतोय. अगं मजा येऊची ना इथं अशी गर्दीत कयाकिंग करू. अरे बापरे, तिकडे भूत नाही ते, हा प्री वेडिंग शूट करतायत. अरे बापरे, आयांश कोण आहे? कोण कोण आहे? भूत आहे. <laughs> कुठे ते बघ तिकडे. हा इथं रस्ता आहे हा बघ. समुद्र बघा मस्त. अरे बापरे, किती गर्दी आहे, जत्रा झाली ना हो इथे. <laughs> हे फक्त ना ह्या 6-7 महिन्यातलं चित्र आहे. त्याच्या अगोदर ना इथे कोण नसायचं, पूर्ण शांतता असायची, शांतता. आम्ही आलो की आमचे आमचे आम्हीच, एवढंच जण असायचो. आणि आता काय गर्दी आहे ती बघा, बापरे. तिकडे सगळीकडे मावशी आणि काय गो ही बघ पाण्यात गेली काय? ह्या आमच्या मावशा, हे दोन्ही मावशी माझ्या आणि ती मावशींची मुलं. तुम्ही नाही जाणार पाण्यात? नाही, ती नाही येऊची. बंडू नाहतात अबो. तो पाण्यात बसलो डायरेक्ट. अय बाबल्या, अरे जना <laughs> मजा करतायत, मजा मजा.
आम्ही आयांश बरोबर मजा करूया. आयान काय बनवतो तू? आयांचं कायम एकच केक बनवतो. काय
आगाला बोल तो डायलॉग काय मागच्या माहिती आगाला बोल.
कोणाला बोलव?
तो मागे येऊन
हा हा.
मागे आगाला
<laughs>
तो डायलॉग आता मारले आगाला बोल.
आयांश पण सगळे मजा करतायत, मजा. Enjoy enjoy. आणि तुम्ही सनसेट बघा, वाव किती सुंदर सनसेट आहे यार, भारीच. एन्जॉय, खूप एन्जॉय करतायत सगळेजण. तेव्हा तेव्हा हवा आयांश आमचा धावतोय बघा. <laughs> आणि हा आमचा आयांश इथे वाळूत मजा करतोय. आयांश काय करतो? मातीत खेळतो, तिकडे पाण्यात खेळणार आहे काय रे? चला आमचा झाला, <laughs> मस्तपैकी एन्जॉय केला या सगळ्यांनी. मी नाही गेलोय पाण्यात. हा बघा आयांश बघा गायत्रीवर वाळू मारतोय. ह्या बघ, ह्या बघ, ह्या लहान झाला, ह्या लहान झाला बघ. <laughs> चला समुद्रात झाला आता. हैसर येऊन तुमच्यान घालतो आधी बघा.
आता त्यांच्याच वरती थांबले.
अयांश ऐकणारच नाही. <laughs> ए अयान चल घरी, चल घरी.
आम्ही जाऊया चला.
चल आम्ही जातो. हा
चला टाटा टाटा बाय बाय.
ऐकणार नाही बघ तो. चल हवं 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 हाय करीत गेला.
उतरली भुका उतरली ती बघा.
शी अयान परत वाळूत गेलो तो. <laughs>
तिथे पाय धुवून घे.
हो. चला चला सचिन काका
बाय बाय.
Bye bye. मजा केला मी, मजा. असंच भजी खाऊ गेलो, भजी असं भाजलेली आहेत काय काढूची?
भाजलेली बटाटा भजी आवडा पाव काय
दोन्ही
हे असली
कांदा भजी का
कांदा भजी 2 प्लेट द्या आधी, 2.
आणि ती
कशी प्लेट?
40 रुपये.
अरे बापरे, 40 रुपये प्लेट. 2 घे, 2 प्लेट. आणि हे बटाटे भजी दे एक प्लेट. जानू भजी कशी आहेत?
छान आहे.
छान आहेत.
तुला मगाशी काय बोलली, घरी आली?
हो, 12:45 वाजता बाहेर पडलेली.
ओके.
खेकडा भजी
गरम गरम.
फोन बंद करून टाकला.
गर्दी वा, संध्याकाळचं वातावरण मस्त, हवा पण मस्त सुटली आहे. इकडे बलून पण आहेत, त्याला काय म्हणतात मला पण माहीत नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट करून सांगा याला काय म्हणतात. Floater balloon. <laughs> सगळ्यांनी ना खूप एन्जॉय केला, खूप मजा केली सगळ्यांनी. अयांश बघा, अयांश मजा केली.
भाजी खाल्लो.
काय खाल्लं? काय खाल्लं अयांश?
चालवतोय.
भाजी खाल्लो म्हणतो. भाजी भाजी नाही रे, भजी. ए इथे बस, काकांना बसायला दे, तू वरती बस, इकडे बस,
मी येतो ना, ये, मी येतो ना, ये. तू गाडी चालव तिकडे बसून. मस्त गाडी चालव जरा मस्त.
नाही तर तू मागे जा.
कशी असते ती?
बंद कर.
जांभीस राहत नाही माझ्याकडे. धर गो, येऊ नाही राहू ना.
काय? काय नाही ये बाबू.
अयो.
अरे ये अयांश.
या नाही चालणार आता.
घे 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 आई ती बघ तिकडे.
ये रे. ये मम्मी.
माझ्या मांडीत ये,
थांब, थांब, तू घेऊ नको. माझ्या पप्पा असताना.
ये का?
अगो ऐक ना, नाही तो
चला टाटा टाटा बाय बाय.
घट धरून बसा. अयांशला मागे सोडला. तर मंदिराच्या इथे मी पोहोचलोय आणि बघा लाइटिंग बघा किती मस्त केली आहे. आणि मी जिथे गाडी लावतो ना तिथे एकाने दुकान लावलंय, त्यामुळे मला गाडी लावायला जागा नाहीये. तर मी तिकडे पाठीमागे एक मंदिर आहे शांतादुर्गाचं, तिथे नेऊन गाडी लावतो. उतरली बाबा हे सगळे. घेऊ काय हो
घेऊ नको, फोटो टाकू ग्रुप.
दशावतारी नाटक हे बघा.
बाकडो येता मग तू.
दादा हा
अरे पाठी फिराय बरं मोबाईल.
फिरायला तुमका दाखवलं. हा हा होय घेतोय तो बघा. हा काय बोलता?
बाप्पाचं दर्शन घ्या. स्टेज बघा काय पॉवरफुल मस्त स्टेज बेले बसायची. हा हा, घरी जाऊन येऊया. गाडी लावली तिकडे पार्किंगला आणि फ्रेश पण नाही झालो व्यवस्थित. मस्त फ्रेश होऊया आणि मग पूजेला पाया पडायला येऊया. घरी पोचलो बाबा एकदाचा. चप्पल घातलं नव्हतं त्यामुळे चालायला जमत नाही. सगळे काय करतायत? बाबा काय करतात? बाबा रील बघतात. हा भजी मला दे
ठीक आहे, दे दे.
एक घेऊ?
हो, घे.
Thank you. मंदिरात जातोय आणि फ्रेश वगैरे झालोय आता. आयन्सला घेऊन मंदिरात जातोय. पेढे ठेवायचे आहेत आणि केळी ठेवणार, असंच ठेवायचं.
पप्पा, पप्पा लाई.
हो पप्पा लाईट. तर ना सुचिता नंतर येणार आहे, ज्यावेळी नाटक वगैरे सुरू होईल ना त्यावेळी ती लोकं येणार आहेत. मी पाया पडा, थांबा, पूजेक पाया पडा मग. हा तुला तुला पाया पड. हे बघ, हे बघ बाप्पा
पप्पा हनुमान.
हनुमान, हो हनुमान.
पप्पा.
नाटकवाले बघून येऊया. देवाक पाया पडण झाला. हे बाल कलाकार आमचे रंगत. अरे वा पिटारा रंगता स्वतःची तयारी स्वतः.
दशावतारी बाल कलाकार रंगतायत, त्याच्यानंतर दुसरं नाटक सुरू होणार आपलं. सगळे आधी जेवण बसले ते बघा नाटकाला, आणि बसणाऱ्यांसाठी इकडे, खुर्चीवर बसणाऱ्यांसाठी पाठीमागे. हा काय हो बाबा?
2 मिनिटं बसतोय.
किती आहे?
वाईट बघू काय.
मी येतो, एका सोडून येऊ.
ये ये ये, तो रवाचो नाही तो का मम्मा.
आता लगेच नाटक सुरू होणार आहे, आपण नाटक पण बघूया. नाटक बघायला बसलोय, अजून गर्दी नाही, खुर्च्यावर भरपूर माणसं बसली, आम्ही बसलोय. अयंश बघायचे टाइमपास करतोय. अयंश, गणपती कुठे गेला?
तो बघ गणपती.
तो बघ. सगळे बाल कलाकार आहेत. हा, किती मस्त करतायत बघा.
कुठे गेले हे? कुठे कुठे म्हणून मी यांना शोधू? यांना कुठेतरी सोबती मिळाला असणार, म्हणूनच मला विसरून त्या सोबत्यासोबत गेले असतील. ओ बाबा, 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 तुम्ही इथे आहात? मी तुमच्या
शिवरात्री वाहती बेलपत्री, शिवरात्री वाहती बेलपत्री. पहाटेच्या प्रहरी मंत्र जपावा, पहाटेच्या प्रहरी.
इच्छा माझी अधुरी राहिली, म्हणूनच माझी इच्छा पूर्ण करा म्हणतोय.
जर असं असेल चल म्हणतोय तिच्या.
चला म्हणतो.
एवढ्या घाई गडबडीनं चाललास तरी कुठं?
ए सपाट पायाच्या आग लावे.
हा? वा सुंदर, अप्रतिम.
बोंब मार्या. तुला एवढ्या बोलतोय, तुला काहीच कसं रे वाटत नाही?
अरे तू मला किती दूषण दे रे, मी ती भूषण म्हणूनच घेणार.
पण नारदा, इथे आलास तरी कशाला?
हा? आग लावायला.
ए,
काय?
आलास कशाला तेवढं सांग.
अरे पण तुम्ही मला आधी सांगा, तुम्ही घाई गडबडीनं चाललास तरी कुठं?
अरे माझी एक इच्छा होती, ती पूर्ण करण्यासाठी निघालो होतो.
अशी कोणती इच्छा?
त्या अरण्याच्या ठिकाणी गेलो होतो. त्याच वेळी एक सौंदर्यवती स्त्री मला आवडली. त्याच वेळी माझ्या मनात ठरवलं तिच्या सोबत विवाह करण्याचा. ही इच्छा माझी अपुरी राहिली.
अरे बापरे, तुझ्यावर माझा किती आत्मविश्वास होता रे, तर तू माझा आत्मविश्वास घात केला. शी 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 शी, तुला पुढील काम अजिबात जमणार नाही तर.
ए नारदा.
हा.
देवा, तुझा आशीर्वाद आमच्या पाठी सदैव असू द्या, सदैव असू द्या, सदैव असू द्या.
भूक लागली आहे, मी घरी जाऊन काहीतरी खाऊन येतो. आता दुसरं नाटक सुरू होणार आहे. मस्त करतायत सगळे, भारी एकदम. अ बंडू, नाटक बरा हा, मस्त नाटक आहे. म्हणजे लहान मुलं आहेत ना, पण बरी एक नंबर तयारी केली. माड्याच्या वाडीतली आहेत. आणि आता याच्यानंतर मोठ्या दशावतारांचं नाटक सुरू होणार आहे. मी आता घरी आलोय जेवायला आणि आता दुसरं नाटक सुरू होणार आहे. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवतो. तर कसा वाटला आजचा हा माझा दिवस तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
काय सांगितलंय तो? सुज्ञ नाट्यरसिको, सुज्ञ नाट्यरसिको, रणदुदुंबी नाटक गाजवणारे नटवर्य नटसम्राट, ज्यांनी दुदुंबी ही भूमिका अजरामर करून ठेवली, असे कैलासवासी शंकर मुणगेकर, कैलासवासी शंकर मुणगेकर यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू कुमार निलेश मुणगेकर, निलेश मुणगेकर यांच्याकडून माझ्या अल्पशा कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे बहुमोल तऱ्हेचं पारितोषिक आले. तुम्हा सर्वांना विनम्र अभिवादन करून कैलासवासी शंकर मुणगेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे बक्षीस दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.